नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. मी विकास कामांच्या जोरावर मत मागतो, विरोधकांनी 4.5 वर्षात काय केलं याचं आत्मपरीक्षण करावं. घोगरगाव येथील प्रचार सभेला संबोधित करताना खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सुनावले खडे बोल. लोकप्रतिनिधींनी कसं काम करावं, मांडली कणखर भूमिका.
एखादा व्यक्ती जेव्हा एखाद्या निवडणुकीला उभं राहतो, ग्रामपंचायत असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद असेल, उभं राहत असताना त्याला हे माहीत असतं की मी ही निवडणूक कशासाठी लढवतो, माझा उद्देश काय आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना मी जर निवडून आलो आणि जनतेने जर मला सरपंच केलं, जनतेने मला जर जिल्हा परिषदचं सदस्य केलं, जनतेने मला जर आमदार केलं, जनतेने जर मला खासदार केलं, तर मी निवडून आल्यानंतर त्या भागाच्या जनतेसाठी काय करणार, या निवडणुकीमध्ये मतं मागितल्यानंतर मी काय करणार, हा प्रत्येकाचा उद्देश असतो. मला या निवडणुकीचं, आत्ताच्या चाललेल्या लोकसभेचं गणितच कळायला तयार. ही निवडणूक होती कशासाठी? जे चित्र रंगवलं जातं, मला समोरच्या उमेदवाराला प्रश्न विचारायचा, बाबा तू खासदार काय करणार? आज तुम्ही लोकसभेला उभं राहताय, तुम्ही समाजासाठी काय करताय? आज अनेक भाषण करायला फार सोपं असतो. इथंही सभा झाली होती, एकदम जोराजोरात भाषण. आता जे गडी भाषण करतायत हे मागच्या 40 वर्षामध्ये सगळे स्टेजवर भाषण करून झाले त्यांची, कोणाच्या स्टेजवर गेले नाही ते. बरं, भाषण तेच, रेडिओ तोच आणि काम शून्य. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आमच्या स्टेजचे फोटो काढा, समोरच्या स्टेजचे फोटो काढा. हे समोरच्या स्टेजचे भाषण करणारे कित्येक नेत्याच्या स्टेजवर भाषण करून तोच रेडिओ किती वर्षापासून वाजवत आहे. माझं एकच विनंती आहे की आपण जेव्हा राजकीय सभेमध्ये भाषण करतो तेव्हा मी हे काम केलं म्हणून मला मतदान टाका असा बोलणारा नेता जेव्हा तुम्ही निवडून द्याल तेव्हा या परिस्थिती आणि या समाजाची पूर्ण वाटचाल बदलेल. समोरचा उमेदवार हा 4.5 वर्ष एका मतदारसंघाचा आमदार राहून आलेला आहे.
लोकसभा निवडणूक लढवायचा अधिकार प्रत्येकाला आहे. एकटा मीच खासदार झालो पाहिजे का? नाही. कोणी उभं राहू शकतं, कोणीही मतं मागू शकतं, पण 4.5 वर्ष तुम्ही ज्या मतदारसंघाचे आमदार राहिलेला आहात, 4.5 वर्षामध्ये त्या मतदारसंघामध्ये तुम्ही काय केलं हे तर तुम्हाला लोकांना सांगितलं पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न मांडतात, तुम्ही कांद्याचा प्रश्न मांडतात, तुम्ही दुधाचा प्रश्न मांडतात. 4.5 वर्षामध्ये तुम्ही दुधासाठी काय केलं? तुम्ही सत्ताधारी आमदार होतात. 4.5 वर्ष सत्ताधारी आमदार असताना तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं याच्यावर तर भाषण करू शकता. मी तुम्हाला पूर्ण मोकळीक देतो. आज माझं भाषण संपल्यानंतर एकच काम करायचं, आपला फोन काढा आणि फोन काढून जिथून हे महाशय येतात, ज्या तालुक्यातून हे महाशय येतात त्या तालुक्याच्या आपल्या नातेवाईकांना फोन लावा. हे करणं फार सोपं आहे. तुमचे नातेवाईक किती असतील मला तर माहित नाही. शेतकरी असेल तर शेतकऱ्याला फोन लावा, व्यापारी असेल तर व्यापाऱ्याला फोन लावा, युवक असेल तर तिकडच्या युवकाला फोन लावा आणि त्यांना एकच प्रश्न विचारा की तुमचा लोकप्रतिनिधी आमच्याकडे मतं मागायला आलेला आहे, आम्ही काय करायचं? आणि त्यांचं उत्तर ऐकून मग निर्णय घ्या. जे 4.75 वर्ष त्या तालुक्याने सोसलं ना त्याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. इतकी भयानक परिस्थिती त्या तालुक्याची. 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील, या अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने होईल, पण त्या खासदारकीच्या मताधिक्यामध्ये सगळ्यात मोठं मताधिक्य हे पारनेर तालुक्याचं राहणार आहे. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीमध्ये शासकीय हस्तक्षेप, गुंडागर्दी, दडपशाही, कार्यकर्त्यांना उचलून न्यायचं, म्हणजे तुम्ही जे चित्र पाहत आहात ते चित्र त्या लोकांनी फक्त अनुभवलेलं आहे. मी म्हणत नाही की सुजय विखे असल्यावरच 100% प्रश्न सुटतील, पण आमच्या परिवाराचा, विखे पाटील परिवाराचा 40 वर्ष तुम्ही अनुभव घेतला. तुमच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये अनेक वर्षानुवर्ष मंत्रिपद राहील, पण 50 वर्षाच्या राजकारणामध्ये इथं बसलेला एकही माणसाने उठून सांगावं की कोणालाही आमच्याकडून त्रास झाला, आम्ही कोणाला पोलिसाचा त्रास दिला, आम्ही कोणाला दडपशाहीचा त्रास दिला, आमच्या परिवाराकडून कोणाच्या सातबाऱ्यावर बोजा चढवला गेला, आमच्या परिवारातून कोणी माणूस कुठल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये उचलला गेला. आमचा हा व्यवसाय नाही. समाजकारण करण्यासाठी आपण राजकारणामध्ये आहोत. एक सुजय विखे असल्याने किती बदल होऊ शकतो हा चर्चा 2 मिनिटं बाजूला ठेवू, पण या लोकसभेमध्ये सुजय विखे नसल्याने काय होईल आणि जर एक चूक आपली झाली तर आपली पुढच्या 25 वर्षाची पिढी आपल्याला कधी माफ करू शकणार नाही. मित्रांनो, हा प्रयोग आपल्याला परवडण्यासारखा नाही. हे त्यांच्याबरोबर जे फिरतायत यांना कधी तुम्ही एकट्यामध्ये जाऊन विचारा की साहेब तुम्ही यांच्यासाठी भाषण करता, हा खरंच तुम्हाला तरी पाहिजे का? ते तुम्हाला उत्तर देतील. मी तुम्हाला सगळे पर्याय मोकळे सोडतो. हे जे काही वातावरण निर्माण केलं जातं, ते चित्र निर्माण केलं जातं, हे चित्र वास्तविकतेपासून फार लांब आहे. काय लागतं भाषण करायला? तर मी घोगरगावमध्ये येऊन या गावातला पाणी प्रश्न सोडवेल, लगेच टाळ्या, लगेच आपल्या घरी. तुम्ही ज्या मतदारसंघाचे 4.5 वर्ष आमदार आहात त्या नगर परिषदेचं, सचिन भाऊ, पारनेर नगर परिषदेच्या 18,000, पारनेर नगर परिषदेच्या 18,000 लोकसंख्या असलेल्या नगरपंचायतीचं हे पाणी पुरवठा योजना करू शकल्या नाहीत. किती लोकसंख्या? 18,000. मग सीनाच्या पाण्यावर किती शेतकरी उपलब्ध आहे? किती लोकांचा प्रपंच चालतो? अरे तुम्ही केलेलं काम तर सांगा, मग जनता मतदान टाकेल. सुजय विखेंनी काय केलं? इथून नगरला जाताना सुजय विखेंनी जे केलं हे तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहताय. अहो, साधा एक गावामधला रस्ता करायला कदाचित अनेक वर्ष तुम्ही पाहता खडी पडलेली असते, 2-2 वर्ष रस्ता होत नाही. 18 महिन्यामध्ये खासदार सुजय विखेंनी 2000 कोटी रुपयाचा नगर करमाळा रस्ता तुम्हाला उभा करून दाखवला, जे कधी कोणी स्वप्नात पाहिला नव्हतं. हे आपण केलं. मग घोगरगावचे माझे सगळे लोक आले. आज ठीक आहेत, काही लोक इथे येऊ शकले नाही, त्यांच्या अडचण मी समजू शकतो. ते मतदान मला पडणार आहे, मी तुम्हाला 100% सांगतो, तो विषय सोडून द्या. ते आले, म्हणले साहेब आमच्या गावाचा विकास आता बायपास झालाय, आमच्या गावांतर्गत इथे ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, पाणी तुमचा रस्ता फुटतो. 4.5 कोटी रुपयाचा आराखडा तयार केला. आचारसंहिता संपल्यानंतर पूर्ण घोगरगावच्या गाव अंतर्गत गटार आणि कॉन्क्रीट रस्त्याचा 4.5 कोटी रुपये तुम्हाला मंजूर करून आला. हे आमचं काम आहे. मी तुम्हाला द्यायला फक्त विकास माझ्याकडे आहे, दुसरं माझ्याकडे काहीच नाही. लोकांच्या काय अपेक्षा लोकप्रतिनिधी कडून असतात हे मला माहिती नाही. तुमचं समाधान कदाचित होत नसेल. मी 100% सुरुवात केली होती बरं का, नाही असं नाही. मी एकदा दोनदा श्रीगोंद्याच्या एक दोन दशक्रिया विधीला आलो. मला लोक म्हटले खासदार साहेब आपल्याला दशक्रिया विधीला गेलं पाहिजे. सचिन भाऊ, मी आलो, बसलो, महाराजाचं कीर्तन संपलं आणि भाषणाला सुरुवात झाली. मी म्हटलं ठीक आहे, आता नंबर लागेल, आता नंबर लागेल. माईकच माईक माईकच, 2.5 तास कावळे थकले, ब्राह्मण थकला, पुजारी थकला, 2.5 तास गडी हातात. मग माझा नंबर लागला. मी उठलो, म्हटलं बाबा काही नाही, श्रद्धांजली वाहतो, धन्यवाद.
माझे 2.5 तास जर मी रोज या प्रक्रियेला द्यायला लागलो तर मग हा रस्ता झाला नसता, लक्षात घ्या. खासदाराचं काम हे विकास करायचं आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.